तर हे काय तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज जरा घाम फुटले की सगळा करतानाच झालता फार्म हाऊस जायला निघल्या, सगळा करतानाच झालता, साप घाम फुटले.
चांगलं म्हणजे असं काय दाखवू नाही.
गाडी घेऊन आलो आताशीच, दमल्यांना अर्धी गेली पुढं.
नाही इथे दोनच देते का संमत देते का जरा?
तर कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. अशा तऱ्हेने आल्यावर अर्धे रस्त्यात बघा पाटण दुखतं. व्हिडिओ काढण्यामध्ये बघ झाला का? इतके या ना ते जाम डेंजर. पुढे गाडी चालले एक आपली आणि दोन गाड्या पोचल्या. हो ते पोचलं. हे सध्या असं ना नुसतं फसवता आणि इकडे तिकडे घुसतात, माहित नाही ना लोकेशन आलेलं नाही अजून ग्रुपला. आले का? हे कुठले पण गावाचे गाव आला ना त्याला की सिग्नल देतात ना घुसाला जातात. आम्ही पण त्यांच्या मागे जातो. जस्ट पोचलो फार्म हाऊसला. इथं टेन्शन आहे.
कवा निघले जगाचे पहिला अजून पोचणार.
आता काय पाटण दुखायला लागला तिकडल्या गाडी घेऊन आलो तिकडं पण.
कशाला पहिले मालकाला विचार.
चमचा नाही आणलं म्हणून आताशा करता चमचा नाही आणलं. ह्यो माणूस कामात आहे पण काय पण झाला तरी.
हे बंद कर ब्लॉक काय
बाहेर होती गाडी.
एवढा जास्त डोका दोराला लागल. नाही ए, ते खावला तुझ्या असेल तुला. डोका दोरा लागतो पहिले. तसा नाही, बरोबर आहे थांब जरा. मी डोक्या जितला का मी दाखवतो मग. तो डोक्या जितला का? एवढं नसतं. ओ हो हो, एवढं एवढं नसतं माझं. काय करा तोट लावलं?
अद्या बघ रे कसं काय.
ए युट्यूब सर्च कर.
अरे
काय युट्यूबला सर्च करू?
ए बापरे पीठ बापरे कोणी
आते झाला.
युट्यूब सर्च कर ना.
काय करायचं युट्यूबला सर्च तुला?
तो लगेच त्याच्यावरती
आता बघ रे कसं काय.
ए याचा रेकॉर्ड होल. तात्याने मग काय बोलतो युट्यूबला सर्च कर पापलेट कसं तोडायचं बोलतो. खूप आहे आजचा. तात्याचं काय बोलतोय युट्यूबला सर्च कर बोलतो पापलेट कसं तोडायचं बोलतोय.
चाकू चाकू नेले आणि
डोक्यांचा काय करताय मग?
इकडे ना कसा काय
डोक्यावर ठेवलं.
यान काय आहे का?
बोट्या करायच्या नाही, वार नाही, बोट्या करायच्या.
बॉक्स आहे अजून.
योगो कोण आला इकडे सध्या?
तर याला ओळखूच येता तुम्ही. या एकदा पापलेट कसा तोडायचा त्या युट्यूबला सर्च करा. बघ भाई, काय आहे का थोडी तरी रिक्स आहे का बघ, एक मिनिटान तोडला.
इकडे बघ, काम आहे भाई, मी पण कमी आहे का भाऊ?
तुम्ही तर वाट लावली अख्खी प्लॅनची. प्रत्येक टायमाला नाही नाही गेले तुम्ही. अरे काय करतोय आता? हाताच्या कर ना.
गरम नाही.
हीच कामाची बोला.
काय लसूण अद्रक बिद्रक काय
ललित मारू रे.
गाडी नाचतील तुमचे.
काय प्लॅनिंग काय?
हो, कशी तयारी पोरांची, तयारी करून.
आणि बाय.
अजून करायचं बाकी, अद्रक आता केलेले, फक्त वाटण करायचं बाकी.
हा, वाटण कर लवकर लवकर, चल पटापट.
हा भाई, काय करायला लावले तुम्ही?
मेन बोंबील आहे.
हे भैया, काय करायला लावले?
अरे दाड्या बघ.
भाऊ, कशी पेस्ट करते ते?
बरोबर करतोय.
बस आहे, पण काम चालू आहे.
तुझ्या आईला चालू तर कर ती. आमच्याकडे वाव भेटते.
हा, किती मोठी वाव आहे.
कशी आहे वाव?
तर नुसता तोडा तोडी.
वाव नरम व्हायची ती अशी करून हात लावून लावून.
बघू शकता आमचा कटर, कटर बघू शकता. हेमंत भोईर, क्यूट हेमू. दाखव जरा हेमंत, तोंड दाखव जरा. क्यूट हेमंत, दाखव जरा तोंड. बघा किती कामात आहे. पोर आहे का बघा जरा एक कोण.
इथे चिकन चिल्लीचं काम चालू आहे. चिकन लेग पीस, इथं कबाब. ललित गुरव आहेत अर्धा कबाब कापायला. इथं मच्छी मच्छी, वाव, बोटी, कोलबी नाही खोले.
अरे तू सारखा सारखा नुसता तिथेच काय लावायचं, मच्छी बिच्छी दाखवा.
टाक महेश गुरव हात टाकणार त्याला. दादूस दादूस झाले बघ कसा दादूस. हा इथे महाराज बसलेत. कोबी कापाला
कोबी कापाला या
कोबी काटणे आवना महाराज.
ललितने बघून ठेवले कबाब अर्ध तरी खपवलं ललित बघून ठेवले.
जास्त कापड प्रयत्न करू आपण.
प्रयत्न तर खूप मोठे आहेत. वाव तर
प्लेट मध्ये घे.
हाती त्याच्यावर नाही याची एवढी
ग्लासान घे, ग्लासान.
वावीचा बुक्का आता.
पकड पकड.
हेमूची एवढी आहे, हेमूची.
तो काय फ्रीज बर्फान टाकला.
गाबोली. हा पापलेटचा चुरा, पापलेटचा चुरा
कसा?
झाले आता.
आणि कोलब्यांचा पण चुरा. काम पच्चीस. ही कलेजी. शो पुरे पण आखी पब्लिक मागे. स्विमिंग पूल जावं पंचवीस तीस पोरं आहेत. काम पच्चीस. आधी मात्रे पण आहे. छोटा दादू तिला टाकतो दादा आपला. करतो केला बुका. काय लाभ आहे?
अध्यक्ष महोदय, अरे
अध्यक्ष महोदय. ऐका रे.
टायर टाकायला चाललाय.
ओके.
ओके. ललित नुरी टाकली तर अर्ध स्विमिंग पूल खाली होईल. ग्रीन चिल्ली, रेड चिल्ली, कांदा किंग साहिल भोईर. हे बघता वाटच बघते कवा होतो.
लोका बघून बिघून करताना बिन बघता गाठल.
शंकर काकाचा मुलगा हेमंत भोईर यांनी इथे यायचंय मंचावर. साक्षीच्या चॅटिंग नंतर उर्फ बारक्या.
फुल एन्जॉयमेंट चालू आहे.
यश ऑन फायर आहे. पाण्याचा बुका करण्यात येणार आहे. किरण मडवी, निलेश गोतारने.
भांडी भांडी सगळी बोलू दोघात.
हे चला.
गाड्यांचा ताफा ताफा. बतकाना झोप लागत नाही काय? अरे जा झोपा, नाळा आहे का? साऊंड चांगला पिसाळले जॅक.
आपल्या गाड्या बिड्या दाखव जरा.
ताफा त्रेसष्ट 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 पसारल्या निघताचे. गरम बघ, गरम बघ.
काय किती गरम मेहनत बघा.
लपेडा निसता लपेडा लपेडा. कपडे पण बदलल्यान. आता बुका खातील निसता बिलगल यो तर चांगला पिसाळले.
साक्षीची आठवण आली.
हे बघ, आज झोपून निपून घेतील, जाम बिलगतील.
साक्षीची आठवण आली त्याला मेसेज नाही केला तीन दिवस.
साक्षी रिप्लाय कधी देशील म्हणा इंस्टाला?
बाई दोनशे दोनशे रुपये पाठवले आणि साक्षीला दोनशे रुपये.
दोन.
तर अशा तऱ्हेने प्रवास चालू केला आम्ही.
थांबला हे व्हिडिओ नका बाजूला.
मला ब्लॉग मध्ये घेतला ना.
तर अशा तऱ्हेने शेतोलीचे ऑपरेटिंग चालू आहे. शेतोलीचे ऑपरेटिंग. ए ललित, आतमे नको जाऊ. डीजे शेतोलीचे ऑपरेटिंग चालू आहे आता. बोंगा बोंगा गँग. ए ललित, दाबाची चालू आहे. मोबाईलचा चुरा आला आला, माझ आला, माझ आला, माझ आला.
फुल एन्जॉयमेंट आज. आज तर वाटत लावले. यो आता काहीतरी नवीन करणार आहे वाटतं. अरे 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 अरे, ए राहुल राहुल राहुल.
पोरांची खूप फरमाईश आहे तुमच्यासाठी आणि तुम्हाला खाद्य मिळून मस्त नाचणार आहे. तुम्ही लवकरात लवकर पैसे द्यायचे. पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पावसाला.
तर अशा तऱ्हेने सगळी मंडळी आता झोपायच्या प्रवासाला.
मला नको एवढं आंबे चड्डी.
जाऊन दे, काही नाही बाई. नाही ते लोकांना झोपले तू.
नको ना, उशी पण कशी येईल पण.
दे ललित, झोप ना.
अरे काय झोपा.
ललित, ललितला ना चार गाद्या लागले, चार.
अशा तऱ्हेने सकाळचं पाच वाजले ना आता.
बापू, ते व्हिडिओ पाठव ना.
आता झोपली सगळी. हे झोपला तू पण.
ललितला चार गाद्या लागल्या.
चार गाद्या लागल्या, चार गाद्या ललितला.
बाहेर दाखवतो ना काय झालं पॉट.
चला मित्रांनो, इथेच ब्लॉग एंड करतो. नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पार्ट टू बघा.
हां, पार्ट टू पण बघा उद्या सकाळी.